बनावट आधार कार्डचा वापर करून खरेदी केलेल्या सिम कार्डद्वारे नगर शहरातील व्यापाऱ्याला जिवे मारण्याची धमकी देऊन खंडणी मागणाऱ्या दोघा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे अजय अरुण सळवे राहणार आलमगीर भिंगार आणि पवन प्रमोद उघडे राहणार सदर बाजार भिंगार अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत नगर शहरातील किरण मोहनलाल राका या व्यापाऱ्याला दोघा आरोपींनी जीवे मारण्याची धमकी देऊन खंडणी वसूल करण्याचा प्रयत्न केला होता सदर घटनेचा गुन्हा दाखल होताच तपासाची सूत्र हलवत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दोनच दिवसात सदर आरोपींना अटक केली आहे तारखेला शहरातील व्यापारी श्री किरण राका हे दैनंदिन दुकान बंद साधारण सुमारास घराकडे जात असताना मागून आलेल्या दोन मोटरसायकलवर आलेल्या दोन इस्मांनी त्यांना थांबवून त्यांचा रस्ता अडवून आणि त्यांना भाई का फोन आहे का तो बात करले ना असं म्हणून काहीतरी हत्यार दाखवून आणि धमकी दिलेली होती त्यानंतर पोलीस स्टेशनला आल्याने तोखाना पोलीस स्टेशनला त्या दोन अज्ञात इस्मानविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सदर आसमा आज्ञाटीस त्यानंतरही दोन वेळा त्यांना मेसेज पाठवून आणि धमकी दिलेली होती व्यापारी वर्ग असल्यामुळे व्यापारी हे भयभीत झालेले होते त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री जाकेजी ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याचा तपास करण्यावर सूचित केले होते त्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मिळालेली सी सी टी व्ही फुटेज तसेच जो ज्या फोनवरून कॉल करण्यात आलेले होते या सर्वांचं विश्लेषण करण्यात आलं आणि आरोपी अजय अरुण साळवे व प्रणव उघडे राहणार आहिल्यानगर या दोघांना ताब्यात घेण्यात आलेला आहे त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि पैशाच्या मुहापाई हा गुन्हा केल्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे